नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. धनंजय मुंडेंच्या मामी आक्रमक. बीड सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणावरून मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत असल्याचं पाहायला मिळतंय. अशातच दिवंगत प्रवीण महाजन यांच्या पत्नी आणि धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे यांच्या मामी सारंगी महाजन यांनी देखील धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा असं म्हटलंय.
तर हा जो विषय आहे याला धनंजयला माझी छत्तीस गुंठे जमीन घेऊन काय मिळणार होतं? त्यांनी चांगल्या ह्याच्यात समजवत्यात समोरून आला असता तर जास्त चांगलं झालं असतं आणि आम्ही आपसात व्यवहार मिटला असता. पण त्यांनी मला कोर्ट कचेरीपर्यंत खेचलेला आहे आणि त्याच्यातून तो स्वतःही बदनाम झालेलाच आहे. आता राहिला प्रश्न की हा धनंजय जो आहे हा नावापुरताच धनंजय, हा अभिमन्यू व्हायला पाहिजे होता आणि अभिमन्यूच आहे तो. स्वतःचं पद वाचवण्यासाठी त्यांनी जो काही आटापिटा लावलेला आहे त्याचा तो सो कॉल्ड इगो, अहंकार हा त्याच्या पाठीशी आहे. त्याच्यामुळे तो त्या अहंकारामुळे आणि इगोमुळे तो हे पद सोडायला तयार नाही आहे. आणि अशा एखाद्या महिलेवर बदनामी या वगैरे असं म्हणून त्यांनी आपलं स्वतःचं खरं रूप दाखवून दिलेलं आहे महाराष्ट्राच्या जनतेसमोर. खरं तर त्याचेच वासे फिरलेले आहेत. त्यांनी शांतपणे बसून आपला राजीनामा द्यावा, आमदारकीचा राजीनामा द्यावा आणि त्यांनी पाच वर्ष जनतेची सेवा करावी. त्याचे जे जे सगळे जे टोळ भैरव होतं त्यांनी जे काही सगळी घाण करून ठेवली आहे त्याच्या मंत्रिपदाचा आणि पालकमंत्र्यांचा वापर करून ती सगळी घाण त्यांनी आधी साफ करावी, स्वतःची इमेज चांगली करावी आणि मग त्यांनी समोर जनतेसमोर स्वच्छ मनाने आणि स्वच्छ हेतूनी यावं असं माझं मत आहे. आणि त्याच्या जे सगळे लोक आहेत ते तिथल्या मुलींना त्रास देतात, त्यांना मारतात, विनयभंग करतात, अशा पद्धतीचं तिथे जे व्यवहार होत होते त्याला कुठेतरी ह्यांनी स्वतःनी पदावरून खाली उतरून राजीनामा देऊन हे केलं पाहिजे. हा मार तोऱ्यात सांगतो की मला मुख्यमंत्र्यांनी राजीनामा नाही मागितला, त्यांनी मागितला किंवा अजितदादांनी मला मागितला तर मी बघीन, मी देईन. पण त्यांनी तुला एवढं चांगलं मंत्रिपदावर बसवलं आणि त्याचा आज तुला वेळ आलेली आहे की त्यांनी बसवल्यानंतर तू जनतेचा रोष बघून स्वतः राजीनामा द्यायला हवा.